मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमीची बाळकृष्णाची पूजा कशी करणार आहोत, मंत्रासहित संपूर्ण पूजाविधी, पद्यपुराणातील संपूर्ण माहिती तुम्हाला सांगत आहे. तर जन्माष्टमीचे व्रत, विविध प्रकारच्या दानांचा महिमा असे हे संपूर्ण पद्यपुराणातील एक एक गोष्ट सत्य आहे तीच मी तुमच्यापर्यंत सांगत आहे. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीचे पूजन कसे करावे, श्रीकृष्णाच्या पूजनाला शास्त्रोक्त विधी कोणता आहे, श्रीकृष्णाची पूजा करताना कोणता मंत्र म्हणावा, जाणून घेऊया पूजनाचा मंत्रसहित संपूर्ण माहिती. श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर मध्यरात्री ठीक 12 वाजता कंसाच्या बंदिवासात भगवान श्रीकृष्णाचा वसुदेव व देवकीच्या पोटी जन्म झाला. श्री विष्णूने आठवा अवतार श्रीकृष्णाच्या रूपात घेतला. श्रीकृष्ण जयंती ही संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. श्रावण अष्टमीला रात्री कृष्ण जन्मावेळी बाळकृष्णाची विधिवत पूजा केली जाते. बाळकृष्ण पूजनाचा मंत्रासहित संपूर्ण पूजा विधी जाणून घेऊया पद्यपुराणातील माहिती. सर्वप्रथम ज्या ठिकाणी पूजन करावयाचे आहे ती जागा स्वच्छ करून घ्यावी. देवतेच्या आसनाखाली रांगोळी काढावी. यानंतर श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त करत असलेल्या बाळकृष्णाच्या षोडशोपचारे पूजनाचा संकल्प करावा. सुरुवातीला शंख, कलश, घंटा, दीप पूजन करावे. यानंतर खाली आपण बाळकृष्णाची पूजा करावी आणि मंत्र बोलावे. तर बाळकृष्णाची मूर्ती किंवा तस्वीर समोर आसनस्थ बसून ध्यान मंत्र करावा आणि ह्या मंत्राने तुळशीने पूजा करावी. तर मंत्र कोणता आहे? अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गती वा या समेरेत पुंडरीकाक्ष स बाह्याभ्यंतर सूची असा मंत्र म्हणून तुळशीने कलशातील पाणी, पूजा साहित्य आणि स्वतःवर शिंपडून पवित्र करून घ्यावे. ध्यान मंत्र करावा. मग वसुदेव वसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु हा ध्यान मंत्र म्हणावा. वसुदेवं वसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. एका हातात फूल घेऊन हा मंत्र श्रीकृष्णाच्या ध्यान करावा व संकल्प करावा. यथोपलब्ध पूजन सामग्रीभिः कार्यसिद्ध्यर्थं कलशाधिष्ठितं देवतासहित श्री जन्माष्टमी पूजनम अहं करिष्ये असा मंत्र म्हणून श्रीकृष्णाच्या पूजनाचा संकल्प करावा. आव्हान मंत्र म्हणावा. मग अनादिमाद्यं पुरुषोत्तमं मोतं श्रीकृष्णं चंद्रं निजभक्तवत्सलं स्वयं त्वं संख्यां संख्यानंदपतीं परातरं राधापतीं त्वां शरणं व्रजाम्यहम् असा मंत्र म्हणून श्रीकृष्णाचे आव्हान करावे. आव्हान करताना अक्षता अर्पण कराव्यात. आसन मंत्र. रम्यं सुशोभनं दिव्यं सर्वासौख्यकरं शुभम आसनंच मया दत्तं गृहाणां परमेश्वरम. हातात पळीने पाणी घेऊन हा मंत्र म्हणावा. मंत्र म्हणून झाल्यावर ते पाणी तामणात सोडावे. अर्घ्य गृहाण देवेश गंधपुष्पाक्षते सह करुणा करुण मे देवा गृहाण अर्घ्य नमस्तुभ्यम. हाताने पळीने पाणी घेऊन हा मंत्र म्हणावा. मंत्र म्हणून झाल्यावर ते पाणी तामणात सोडावं. मग आचमन मंत्र म्हणावा. सर्वतीर्थ समायुक्तम सुगंधीं निर्मलम जलम अच्यातम अचमयातम मया दंतम गृहात्वा परमेश्वरम. हातात पळीने पाणी घेऊन त्यात थोडे गंध मिसळावे आणि हा मंत्र म्हणावा, श्रवण करावा. मंत्र म्हणून झाल्यावर ते पाणी तामणात सोडावा. मंत्र कोणता म्हणावा? श्रीकृष्णाचा अभिषेक करता करता गंगा सरस्वती रेवा पयोष्णी नर्मदा जले स्नापितोस मया देव तथा शांती कुरुषमे. हातात पळीने पाणी घेऊन हा मंत्र म्हणावा. मंत्र म्हणून झाल्यावर ते पाणी तामणात सोडावे. मग पंचामृत स्नान मंत्र म्हणावा. पंचामृत मया नीतम पयोदती घृतम मधु शर्कराच समायुक्तम स्नानार्थ प्रतिगुहताम असा मंत्र म्हणावा. श्रीकृष्णाला पंचामृत स्नान घालावे. पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, साखर आणि मध एकत्र करून पंचामृत स्नान घालावे. पंचामृत स्नान झाल्यावर श्रीकृष्णावर दुग्ध अभिषेक करावा, जल अभिषेक करावा. झाल्यानंतर शुद्ध पाण्याने श्रीकृष्णाची मूर्ती स्वच्छ करून घ्यावी. मग वस्त्र मंत्र म्हणावा. शीतवातोष्णम संत्राणम लजयाम रक्षणम परम देहाल अंगकरणम वस्त्रमतम शांती प्रयच्छ मे असा मंत्र म्हणून श्रीकृष्णाला वस्त्र अर्पण करावे. मग योगोपवीत मंत्र म्हणावा. योगोपवीतम परम पवित्रम प्रजापतिम सहजम पुरस्तातम आयुष्यमज्ञम प्रतिमुंज शुभ्रम योगोपवीतम बलमस्तम तेज असा मंत्र म्हणून श्रीकृष्णाला योगोपवीत अर्पण करावा. मग चंदन मंत्र म्हणावा. श्रीखंड चंदनम दिव्यम गंधाढ्यम सुमनोहरम विलपनम सुरश्रेष्ठ चंदनम प्रतिगृहाताम असा मंत्र म्हणून श्रीकृष्णाला चंदन अर्पण करावे. मग फुले वाहताना मंत्र म्हणावा या श्रवण करावा. माल्यादिनी सुगंधिनी माल्यातिनी वै प्रभो महायतानी पूजार्थम पुष्पाणी प्रतिगृहताम असा मंत्र म्हणून श्रीकृष्णाला मग फुले अर्पण करावी. मग दुर्वा व्हाव्यात. दुर्वा कुरणम सुहरितानम मृतान मंगलम प्रधानम अनितावस्यम पूजार्थ गृहाणाम परमेश्वरम असा मंत्र म्हणून दुर्वा व्हाव्यात. यानंतर धूपदीप अर्पण करावा. मग नैवेद्य अर्पण करताना बोलावा मंत्र. इदम नानाविधी नैवेद्यानी ओम नमो भगवते वासुदेवम देवकी सूतम समर्पयामी असा मंत्र म्हणून श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवावा. यानंतर श्रीकृष्णाची आरती म्हणावी, मंत्रपुष्प म्हणावे. मग आचमनम इदम आचमनम ओम नमो भगवते वासुदेवम देवकी सूतम समर्पयामी असा मंत्र म्हणून पळीने पाणी हातात घेऊन तो मंत्र सोडावा.
मग प्रदक्षिणा मंत्र म्हणावा. यानी कानीच पापानी जन्मांतर कृतानीच तानी तानी विषयंती प्रदक्षिणी पदे पदे असा मंत्र प्रदक्षिणा घालावी आणि मनापासून साष्टांग दंडवत घालावे. मग क्षमा याचना म्हणावा. आव्हानं न जानामि न जानामि विसर्जनं पूजा च चैव न जानामि क्षमस्व परमेश्वरं मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दनं यत पूजितं मया देवं परिपूर्णं तदस्तमे असा मंत्र म्हणून पूजा करताना अनावधानाने झालेल्या चुकांबद्दल श्रीकृष्णांकडून क्षमा याचना करावी. मनातल्या ज्या इच्छा असतील त्या श्रीकृष्ण गोपाल लड्डूला सांगाव्या. ज्यांना संतान नसेल त्यांना गोपाल सहस्रनामाचे पठण करावे. पूजाची सांगता झाल्यानंतर सर्वांनी प्रसाद ग्रहण करून श्रीकृष्णाचे स्मरण अर्चन करावे. श्रीकृष्णाला मनोभावे वंदन करावे. तर अशा या पद्धतीने तुम्ही श्रीकृष्णाची पूजा, लड्डू गोपालचा अभिषेक आणि मंत्र कोणता म्हणावा, तुम्ही हा व्हिडिओ बी लावून दिला आणि तामणामध्ये श्रीकृष्णाची प्लेट घेऊन पण तुम्ही मंत्र श्रवण केले तरीसुद्धा तुम्हाला गोकुळाष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाच्या संपूर्ण ब्राह्मणासहित जसा अभिषेक करतो तशा अभिषेकाचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. ते बी पद्यपुराणातील पुराणांमधले तुम्हाला मंत्र श्रवण करायला मिळत आहे. जो खूप भाग्यवान आहे त्यांना हे मंत्र श्रवण करायला मिळतील. तर आता आपण जास्त वेळ न घेता आपण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला कोणते दान करायचे आहे, विविध प्रकारच्या दानांचा महिमा आता आपण ऐकूया. नारद म्हणाले, भक्तांना अभयदान देणाऱ्या महादेव, माझ्यावर कृपा करण्यासाठी दुसरे व्रत सांगावे. तेव्हा महादेव म्हणाले, पूर्वी हरिश्चंद्र नामाचा एक राजा होऊन गेला. त्याच्यावर संतुष्ट होऊन ब्रह्माने त्याला एक सुंदर पुरी बहाल केली. एके दिवशी राजाने सनतकुमाराला विचारले की मी पूर्वी जन्मी कोण होतो? तेव्हा सनतकुमार बोलू लागले. सनतकुमार म्हणाला, राजा, तू पूर्वजन्मात सत्यवादी वैश्य होता. तू आपल्या पत्नीबरोबर कमळाच्या फुलांनी भगवंताची पूजा केली. एकदा एक स्त्री धनाच्या वाटप करीत होती, पण तू त्याचा स्वीकार केला नाहीस. हरिश्चंद्र म्हणाला, कोणत्या महिन्यातील ती तिथी आहे? तेव्हा सनतकुमार म्हणाले, श्रावण महिन्यातील कृष्ण पक्ष अष्टमी तिथीला जर रोहिणी नक्षत्राचा योग मिळाला तर उत्तमच आहे. त्या दिवशी उपवास करावा. काळे तीळ पाण्यात मिसळून या पाण्यात स्नान करावे. नवीन कलशाची स्थापना करावी. त्यामध्ये पंचदान टाकावे. कलशावर सोन्याचे पात्र ठेवावे. नंदराणी यशोदेची प्रतिमा ठेवावी. श्रीकृष्णाची बालमूर्ती अनेक रंगबिरंगी फुलांनी सजवावी. नाना प्रकारची फळे अर्पण करावी. संगीतांना वातावरण सुरील करावे. सद्गुरूचे पूजन करून पूजा संपन्न करावी. एकदा इंद्राने विचारले होते, कोणत्या दानाने अधिक सुख प्राप्त होते? त्यावेळी बृहस्पती म्हणाले, सुवर्ण, वस्त्र, गाय तथा भूमी यांचे दान करणारा मनुष्य सर्व प्रकारच्या दुःखामधून मुक्त होतो. तपस्वी तसेच जितेंद्रिय ब्राह्मणाला दिलेले दान, सर्वश्रेष्ठ केलेले शुभकर्म दान, तप, स्वाध्याय तसेच जे काही धर्मसंबंधी कार्य ते कधी नष्ट होत नाही. तर अशा ज्या काही म्हणजे खूप महत्त्वाच्या तिथी आहेत तर त्यावर जर असं दान केलं तर आपल्याला बी सुवर्ण दानाच्या पुण्यफळाची प्राप्ती होते, असे स्वतः भगवान महादेवाने सांगितले. हरिश्चंद्र नामाचा एक राजा होऊन गेला, तर त्याच्यासाठी संतुष्ट होऊन ब्रह्माने त्याला जी सुंदरपुरी बहाल केली होती तर त्याचा वृत्तांत या कथेमध्ये आलेला आहे. तर आता आपण पद्मपुराणातील भगवद्गीतेचा 15वा अध्याय ऐकूया. ज्या गोकुळाष्टमीच्या दिवशी संपूर्ण सेवा आपल्याला कोणत्या कोणत्या हव्या आहेत तर त्याच आपण सांगणार आहेत. तर आता भगवद्गीताचा 15वा अध्याय. श्री भगवान वाच ऊर्ध्वमूलमद शाखामश्वत्थं प्राहुरयं छंदांसि यस्य पर्णानि यस्यं स वेद स वेदवित्. अर्धश्रोधर्व प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवर्धा विषयप्रवाला अधक्ष मूलान्य संततानि कर्मानुबंधीन मनुष्यलोके. न रूपमह्यं रूपमस्य तथोपलभ्यते नान्तो न चर्दानि च संप्रतिष्ठा. अश्वत्थमेनं सुविरूढ मूलमसंगशस्त्रेण दृढेन छित्त्वा तथा पदं तत्परिमार्गतव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयो तमेव च चाज्ञ पुरुष प्रपद्य यति प्रवृत्ति प्रसृता पुराणी. निर्माण मोहा जिगस्य दोषा अध्यात्मिनता विनिवृत्तकामा द्वन्द्वैर्विमुक्ता सुख दुःख संसर्गैश्च तस्य मूढा पदमव्ययं तं न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावक यदत्वा न निवर्तन्ते तद्धाम परं ममेवांशो जीवलोके जीवभूत सनातन. मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिसंस्थानि संस्थानि कर्षति शरीरं यदवाप्नोति यच्छायुत्क्रामतीश्वर गृहीत्वैतानि संयाति वायुगन्धर्वनिविशयात्. श्रोत्रं चक्षुः स्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनःश्राय विषयानुपवसते. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणावादितं विमूढा नाना पश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषा यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्वां पश्यन्तात्मन्यवसितं यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्ति चेतसः। यदादिगतं तेजो जगद्भास्यं यत्तदखिलं यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्ध्यमामकं गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा। पुष्णामि चौषधीः सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः। अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः। प्राणापानसमायुक्तं पचाम्यन्नं चतुर्विधं। सर्वस्वं चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानं मोहश्च वैद्यश्च संवरः। एवं वेद वेदान्तकृदधिदैवं चाहं द्वाविमौ पुरुषौ लोके क्षरश्चाक्षर एव च क्षरात् सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते। उत्तमः पुरुषस्त्वन्यः परमात्मैतदुदाहृतः। यो लोकत्रयं विश्वं बिभर्त्यव्यय ईश्वरः। यस्मादक्षरमतीतोऽहमक्षरादपि चोत्तमः। अतोऽस्मि लोके वेदे च प्रतिष्ठितः पुरुषोत्तमः। यो मामेवंसविमूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत। इदं गुह्यतमं शास्त्रमिदमुक्तं मयानघ। यद्बुद्ध्वा बुद्धिमांस्त्वं कृतकृत्यश्च भारत। ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे पुरुषोत्तमयोगो नाम पंचदशोऽध्यायः समाप्तः. गीतेची 18 नावे पद्मपुराणातील. गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मावली, त्रिसंध्या, मुक्तिगेहिनी, अर्धमात्रा, चिदानंद, भवघ्नी, भयनाशिनी, वेदत्रयी परा, अनंता, तत्वार्थ ज्ञानमंजिरी. भगवद्गीता 15वा अध्याय श्री पद्मपुराणातील प्राकृतमधील. श्री भगवान म्हणाले, खाली शाखा वर मूळ नित्य अश्वत्थ बोलिला ज्याच्या पानामध्ये वेद जाणतो वेद जाणितो. वरीही शाखा फुटल्या तयास ही भोग पाने गुणपुष्ट जेथे. खालीही मुळे निघती नवीन दृढावली कर्मबळे नृलोकी. त्याचे तसे रूप दिसे न येते भासे न शेंडा बुडखा न खांदा. घेऊनी वैराग्य अभंग शस्त्र तोडूनिया हा दृढ मूल वृक्ष. घ्यावया पुढे शोध तया पदाचा जेथुनी मागे फिरणे नसेची. द्यावी बुडी त्या परमात्मतत्त्वी प्रवृत्ती जेथे स्फुरली अनादी. जे मानमोहासह संगदोष जाळूनी निर्वासम आत्मनिष्ठ द्वंद्वे न घेती सुख दुःख मूळ ते प्राज्ञ त्या नित्यपदी प्रविष्ट. न त्यास उजळी सूर्य कायसे अग्नी चंद्र हे जेथे गेला न परते. माझे अंतिम धाम ते. माझाची अंश संसारी झाला जीव सनातन. पंचेंद्रियं मनयुक्तं प्रकृतीने खेचितो पुष्पादिकांतानी वारा गंध खेचीने घेतसे तशी घेऊनी ही सर्व देह सोडी धरी धरी प्रभू.
श्रोत्र जिव्हा त्वचा चक्षु घ्राण आणिक ते मन या सर्वास अधिष्ठुनी ते ते विषय सेविते. सोडितो धरितो देह भोगितो गुणयुक्त हा परी न पाहती मूढ ज्ञानी डोळस पाहती. योगी यत्न बळे घ्यास पाहती हृदयी स्थित चित्तहीन अशुद्धात्मा प्रयत्न नाही पाहती. सूर्यात जळते तेज जे विश्व उजळीतसे तसे चंद्रात अग्नी जाण माझेची तेज ते आकर्षण बळे भूत धरो रूपे धरितसे. वनस्पतीस मी सोम पोषितो भरिलो रसे मी वैश्वानर रूपाने प्राणी देहात राहुनी अन्न ते पचवी चारी प्राणापानास फुकुनी सर्वांतरी मी करितो निवास देतो स्मृती ज्ञान विवेक सर्वा. समग्र वेदासी ही मीची वैद्य वेदज्ञ मी वेद रहस्य करता. लोकी पुरुष ते दोन क्षर आणिक अक्षर. क्षर सर्वच ही भूते स्थिर अक्षर बोलिला. म्हणती परमात्मा तो तीज पुरुष उत्तम विश्वपोषक विश्वात्मा जो विश्वेश्वर अव्यय. मी क्षरा अक्षराहून वेगळा आणि उत्तम वेद लोक म्हणे माते म्हणून पुरुषोत्तम. मोह सारुणी जो दूर जाणे मी पुरुषोत्तम. सर्वज्ञ तो सर्व भावे सर्वरूपी भजे मज. अत्यंत गूढ हे शास्त्र निर्मळा तुझ बोलिला हे जाणे तो बुद्धिमंत होईल कृतकृत्यच. श्रीकृष्ण आता श्रीकृष्ण गोविंद दामोदर स्तोत्रम. पद्मपुराणातील श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवं जिह्वें पिबस्वामृतमेतदेवं गोविंद दामोदर माधवेति. गोविंद दामोदर माधववेती. गोविंद गोविंद हरे मुरारी गोविंद गोविंद मुकुंद कृष्ण गोविंद गोविंद रथांगपाणी गोविंद दामोदर मावेदी. गोपाल वशीधरं रूपसिंधो लोकेश नारायण दीनबंधू उच्चस्वरस्तं वद सर्वदेव गोविंद दामोदर माधवेती. श्रीकृष्ण राधावर गोकुलेश गोपाल गोवर्धन नाथ विष्णू जिहे पिबस्वामृतमेतदेवं गोविंद दामोदर माधवेती. गोपीपते कंसरिपी रिपो मुकुंद लक्ष्मीपते केशव वासुदेव जिह्वे पिबस्वामृतमेतदेवं गोविंद दामोदर माधववेती. हे मुरारे मधुसूदनाथ श्रीराम सीतावर रावणारे जिह्वे पिबस्वामृतमेतदेवं गोविंद दामोदर माधववेती. श्री जानकी जीवन रामचंद्र निशाचरारे भरताग्रज जैश्य जिह्वे पिबस्वामृतमेतदेवं गोविंद दामोदर माधववेती. सुखावसाने त्विदमेव वासरं दुःखावसाने त्विदमेव वर्गयमुं देहावसाने तविदमेवं जप्यं गोविंद दामोदर माधवेति. सुखशयानं निलय निजेपि नामानि विष्णु प्रवदन्ति मर्त्या ते निश्चित तन्मयां व्रजन्ति गोविंद दामोदर माधवेति. ध्येय सदा योगिभिरप्रमय चिंता हरिश्चिंतित पराजित कस्तुरिका कल्पित नीलवर्णा गोविंद दामोदर माधवेति. गृहे गृहे गोपबंधुकदंबा सर्वे मिलित्वा समवाय योग पुण्यानि नामानि पठन्ति नित्यं गोविंद दामोदर माधवेति. यशोदया गाढमुलूखलेन गोकुण्ठपाशेन निबध्यमान रुरोध मंदं नवनीतभोजी गोविंद माधव वेति गोविंद दामोदर माधवेति. मंदारमूले वदनाभिरामं बिम्बाधरे पूरितवेणुनादं गोगोपीजनं मध्यं संस्थं गोविंद दामोदर माधवेति. सुखं शयानं निलयच विष्णु देवर्षिमुख्या मुनयो प्रज्ञा तेनाच्युत तनयायन्ता व्रजन्ति गोविंद दामोदर माधवेति. प्रबालशोभा इव दीर्घकेशा वाताम्बुं पर्णाशनपूतं देहा मूल्यं तरुणा मुनय पठन्ति गोविंद दामोदर माधवेति. जिह्वे रसज्ञ मधुरप्रिया च त्वं सत्यं हितं त्वां परम वदामि आवर्ण येषां मधुराक्षराणि गोविंद दामोदर माधवेति. संतती प्राप्तीसाठी बाळकृष्णावर या स्तोत्राचा अभिषेक नक्की करावा. तर बाळकृष्णाची मूर्ती घेऊन घ्यायची आणि या स्तोत्राने अभिषेक करावा. आता व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नमितविक्रमं संकर्षणो निरुद्वश्व शेषाद्रिपतिरेव च जनार्दन पद्यनाम वेंकटाचलवासिनी सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवा भक्तवत्सल गोविंद गोपति कृष्ण केशवा गरुडध्वज वराह वामनश्व नारायण अधोक्षजा श्रीधर पुंडरीकाक्ष सर्वदेवस्तोतो हरि श्रीनृसिंह महासिंह सूत्रकार पुरातन रमानाथो महाभर्ता मधुर पुरुषोत्तम चोलपुत्र प्रियशांतो ब्रह्मादीन वरप्रदा श्रीनिधि सर्वभूताना भयकृद भयनाशनं श्रीरामो रामभद्रश भवबन्धकमोचक भूतावासो गिरिवासो श्रीनिवास श्रियपति अच्युतानंद गोविंद विष्णु वेंकटनायक सर्वदैवक शरणं सर्व सर्वदैवक दैवतं समस्तदैवक च सर्वदैव शिखामणि इदितं कीर्तितं यस्य विष्णुरमितेजस त्रिकालये पठे नित्यं पाप तस्य न विद्यते. राजद्वारे पठतघोरे संग्रामे रिपुसंकटे भूत सर्व पिशाचादि भयं नासति कदाचन. अपुत्रो लभते पुत्राना निर्धनो धनभावन्ति रोगार्तो मुच्यते रोगात् बन्धुमच्यते बंधनात् यदिष्टितं लोके तत्प्राप्तो न संशया. ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखनाशनं सर्वैश्वर्यप्रदं नृणां सर्वमङ्गलं करं मायामि परमानन्दं त्वं व्यक्तां वैकुण्ठमुक्तं स्वामी पुष्करणतीरे रमया सह मोदते कल्याणदो गात्राय कामार्थप्रदायिनि श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. श्रीकृष्णार्पणं नमस्तुभ्यं.